नमस्कार, मी केतकी चितळे, तुमचं स्वागत आहे let's talk वरती. जे नवीन आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की ह्या चॅनलवरती आपण political, सोशो इकॉनॉमिक गोष्टींवरती आणि फिलॉसॉफी विषयी बोलतो. तर सध्या आपण बोलतोय vedant agarwal केस विषयी. फार इंटरेस्टिंग केस होत चालली आहे ही. लास्ट टाइम आपण कसं ही केस एक पॅन्डोराज बॉक्स बनली आहे ह्याविषयी बोललो. तर आता गेले 2 दिवसात 2 police कर्मचाऱ्यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ससूनमधील 2 डॉक्टर्स ज्यांची नावं आहेत Ajay Taware, head of forensics, आणि शिवहरी हरनोर, चीफ मेडिकल ऑफिसर, यांनाही त्यांच्या विरुद्धही कारवाई चालू आहे. आणि ससून हॉस्पिटलवरती इन जनरल SIT बसवण्यात आली. गंमत बघा, या SITचे अध्यक्ष कोण आहे? डॉक्टर पल्लवी सापळे. बरं, ह्या डॉक्टर पल्लवी सापळेवरती ऑलरेडी भ्रष्टाचाराची केस चालू आहे आणि ह्यांनाच अध्यक्ष केलेलं आहे SIT साठी बसवायला. म्हणजे किती फनी गोष्ट आहे बघा. आता मी तुम्हाला सांगते ह्या डॉक्टर सापळ्यांच्या विरुद्ध काय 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 भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. ज्या SITच्या अध्यक्ष आहेत ना त्यांच्या विरुद्ध काय काय आरोप आहेत ते. जे जे मध्ये असताना 5 ते 10% त्या कमिशन खात होत्या. कुठलंही मेडिकल यंत्रण म्हणा किंवा औषधं विकत घ्यायच्यावरती जे काय कमिशन त्या घेत होत्या 5 ते 10%, जे ह्या विषयावरती ऑलरेडी विधानसभेत चर्चा झालेली आहे. ओके, त्यांनी एक रेंटल कार त्या वापरतात ज्याचं ते रिन्युमरेशन शासनाकडे मागतात 1 लाख पर महिना. मिरज शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये जेव्हा त्या होत्या तेव्हा तिकडे ब्लड प्लाझ्मा त्यांनी बेकायदेशीररित्या विकला आणि 13 लाख रुपये कमवले, ज्यातून त्यांनी त्यांच्या आईसाठी एक गाडी दान म्हणून विकत घेऊन दिलेली आहे. 13 लाख. आणि हे सर्व आरोप त्यांच्यावरती ऑलरेडी आहेत आणि त्यांना अध्यक्ष केलं SITचं. वाह, काय सुंदर गोष्ट आहे ना. म्हणजे भ्रष्ट माणसालाच तिकडे बसवायचं आणि विचारायचं, हे भ्रष्टाचार केला का रे, जरा बघ ना. काय मस्त चालू आहे. बरं, पण मला तुम्ही विचाराल की वॉज I surprised की डॉक्टर्स कसे सपोजेडली हिपॉक्रेट्स ओथ घेतात आणि हो, मी त्याला हिपॉक्रेसीचा ओथ म्हणेन, घेतात आणि मग त्याच्यानंतर स्वतःची नियत विकतात. हैला, असं पण होतं.
मला ते सरप्राइझिंग नाही वाटत, कारण मला जेव्हा अरेस्ट करण्यात आलं होतं तेव्हा मला सतत जे जेला घेऊन जात होते, सतत. का? रक्त काढा काढा काढा, ये टेस्ट करा, ती टेस्ट करा. इतके ब्लड टेस्ट केलेले आहेत माझे की जेव्हा मी तुरुंगातून बाहेर आले आणि जेव्हा मग मी परत माझ्या डॉक्टरकडून ब्लड टेस्ट करायची ठरवली तेव्हा त्याला माझी पल्स सापडत नव्हती, नर्व सापडत नव्हती, वेरॅज माझ्या नसी खूप स्ट्रॉंग आहेत. आणि तो म्हणाला की मी जर का सुई टोचली केतकी तर तुझी पंक्चर होईल नस आता. इतकं रक्त काढलेलं आहे त्या लोकांनी. का तर मला फसवण्याच्या नादात. मी वेडी आहे हे त्यांना सिद्ध करायचं होतं. क्लिनिकली, सायकॉलॉजिकली, सायकायट्रिक काहीतरी ब्रेन फ्लुइड्समध्ये झोल आहे हे त्यांना दाखवायचं होतं, म्हणून सायकायट्रिक दबावही आणण्यात आला माझ्यावरती. पण त्यांना परत ते तिकडे फेल झाले म्हणून मी मेंटल असायलममध्ये ते मला टाकू शकले नाहीत. माझे टेस्ट करायच्या प्रयत्नात पडले होते की ही टेस्ट कर, ती टेस्ट कर. जेव्हा मी नाही म्हणाले, सरळ तोंडावरती म्हणाले की मला राईट आहे whether I should be able to approve of the fact that whether I am giving you the permission to do my test or not. हे जेव्हा मी बोलले तेव्हा मला धमकी देण्यात आली जे जे हॉस्पिटलच्या न्यूरोलॉजिस्ट कडून की तू जर का नकार दिलास तर कोर्टात बघू तुझ्याविषयी आम्ही काय काय बोलू ते. ही धमकी मला देण्यात आली होती. मी आणि माझ्या न्यूरोलॉजिस्टनी जे काय माझ्या एपिलेप्सी विषयी जी काय औषधं आम्ही ठरवलेली होती, जो काय डोस आम्ही ठरवला होता तो डोस चुकीचा आहे. मला कुठल्या प्रकारची एपिलेप्सी आहे त्याविषयी काहीही जाणून न घेता डायरेक्ट तोंडावरती सांगण्यात आलं होतं की तो डोस चुकीचा आहे आणि आमच्या मते तू हा डोस वाढवला पाहिजेस. आमच्या मते काहीही जाणीवपूर्व म्हणजे काही रिसर्च न करता, काही मला प्रश्न न विचारता डायरेक्ट ठरवून मोकळे झाले होते हे जे जे हॉस्पिटलमधले डॉक्टर्स. का? कारण त्यांनाही राष्ट्रवादीने कुठले ना कुठला तरी पैसा दिला असेलच ना. आता ती तुतारी असो का घड्याळ असो, ते तर आत्ता घडलंय, पूर्वी फक्त एकच चिन्ह होतं ना. आता ठाण्यात बसलेली तुतारी तिकडे असे पॅ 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 करून घड्याळावरती आता टीका करतीये, पण तीच तुतारी मला 400 ठिकाणी फिरवणार होती महाराष्ट्रभर.
टीका करायला तुमच्याकडे अधिकार आहे का? ज्या व्यक्तीने एका माणसाला घरी बोलवून मार मार मारला, त्या व्यक्तीला काहीही बोलायचा अधिकार आहे का? हा सोपा प्रश्न मी विचारते. त्या MLA ला बॉयकॉट करा. आज ना उद्या हे लोक सुटणारच आहेत, हे डॉक्टर्स, त्यात काही विशेष नाहीये. त्यांच्यावरती प्रेशर आणलं जातं. आमच्यावरती प्रेशर आणलं गेलं होतं, आम्हाला जीवे मारण्याचा हे होता, थ्रेट होता. सगळं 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 सांगतील आणि ह्याच्यावरती मी 100% विश्वास ठेवते, कारण माझे जे न्यूरोलॉजिस्ट होते, मला बदलावे लागलेत माझे न्यूरोलॉजिस्ट, कारण माझ्या न्यूरोलॉजिस्टच्या विरुद्धही ह्या घाणेरड्या माणसांनी एक केस ठोकली आहे, जेणेकरून मला माझा न्यूरोलॉजिस्ट बदलावे लागले आहेत. इतकी नीच लोक आहेत ही. गृहमंत्र्याला मध्ये का पडावं लागतंय? आता म्हणाल, ट्रोल कराल लगेच, मेहुणी मध्ये पडली म्हणून हेच ट्रोल कराल ना? हे नवीन जे काय आता मला मेहुणी म्हणायला लागलायत ते असंच बोलाल ना? रोज हिट अँड रनच्या केसेस अनेक होतात, रोज drink अँड ड्राईव्हच्या केसेस अनेक होतात. गृहमंत्रीचं हे कामच नाहीये की इकडे मध्ये पडावं लागेल, कारण पोलिसांनी सरळ सरळ ह्याच्यावरती गुन्हा दाखल करायचा असतो. पोलिसांचं हे काम आहे ह्यात लक्ष घालणं. पण हे इतकं मोठं रॅकेट आहे ना राष्ट्रवादीचं, जेणेकरून होम मिनिस्टरला मध्ये पडावं लागतंय. का गृहमंत्र्याला मध्ये पडावं लागतंय? कारण इतका मोठा भ्रष्टाचार चालू आहे म्हणून. आणि मी हे स्वानुभवाने सांगतेय, त्यामुळे मला पूर्ण हक्क आहेच हे बोलायचा. प्रत्येक वेळेला प्रत्येक डॉक्टर धमकी दिली जाते त्यांना, पोलिसांवरती प्रेशर येतं, वरून प्रेशर, खालून प्रेशर, आम्ही प्रेशरमध्ये दबलो जातो. आम्ही काय करू? त्यामुळे आम्हाला भ्रष्टाचार करावाच लागतो. police नालायक नाहीत, डॉक्टर्स नालायक नाहीत. वा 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 वा. आम जनता, सामान्य जनता म्हणून आपण फक्त हे ऐकतच बसायचंय का? वोटिंग करताना आपण का विचारपूर्वक वोटिंग करत नाही? मग त्याच्यानंतर म्हणणार आपण की आमच्या इकडे कोणी नव्हतंच चांगलं, मग त्यांना वोट तरी कोणाला द्यायचं? सगळे भिकारी होते, मग आम्ही कोणाला वोट द्यायचं?
बरोबर आहे तुमचं म्हणणं. कोणाला मतदान द्यायचं मग? अशा वेळेला तोंड उघडून बोला ना. पण नाही, बोलणार नाही ना आपण काही. बोललो तर आपल्याला अरेस्ट करतील. आपण बरं, आपला परिवार बरं, आपण सुखी, आपला जॉब बरं, आपल्या जॉबवरून काढून टाकतील. इतका स्वार्थ बरा आहे का? आणि मग अशाच स्वार्थात जर का राहायचं असेल ना, तर उद्या तुम्ही पण गाडी खाली याल. अरे टेंडर्स त्या माणसा, त्या बिल्डरला टेंडर्स कोण देतं हे मी सुरुवातीलाच बोलले होते. शहानिशा केलीत तुम्ही? फायनान्स कोण बघतं? लॉयर्स कोण, कोणाचे सिमिलर आहेत? दोघांचे लॉयर कोण आहेत हे बघितलेत तुम्ही? परिवार एकच आहे, रक्त एकच आहे, राजकीय पक्ष एकच आहे. गट विविध झाले म्हणून वागणूक विविध झालेली नाहीये. या केसविषयी अजूनही पुढे बोलत राहीनच, जसं जसं नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन खुलासे होत राहतील. पण गोल फिरून फक्त एवढंच सांगतेय की विधानसभेच्या वेळेला तरी किमान जाऊन वोट करा. 1 जुलैपासून पोर्टल पुन्हा ओपन होईल, रजिस्टर तरी करा स्वतःचं नाव. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.